आता भेंचे ते लोक सत्तेत बसलेत म्हणून हे लोक कसे बाहेर येतात ते मी बघतो. काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्यांना कधी? अरे मग तुम्हाला आज कोणी बोलवलंय?
अरे आपण सगळे इथे नाही ना, आम्हाला थोडं आलं आम्हाला.
मी बोलवलंय? मग मी नाही बोलवलं ना तुम्हाला, तुम्हाला ज्यांनी बोलवलंय त्यांना विचारा. आमच्या आई बहिणीच्या कोणी शिव्या घातल्या ना, मग तो कोण पण असू दे, वेंचत त्याला सोडणार नाही आम्ही.
ठाकरेंची शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये मुंबईतील ताजलँड हॉटेलबाहेर राडा झाल्याचं दिसून आलं. ठाकरेंच्या शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना फसवून भाजप प्रणित संघटनेत घेत असल्याचा आरोप ठाकरेंच्या सेनेकडून करण्यात येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेचे नेते अनिल परब दाखल झाल्यानंतर शिवसैनिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. अखिल भारतीय कर्मचारी संघ ही भाजप प्रणित संघटना आहे, तर भारतीय कामगार सेना ही शिवसेनेची संघटना आहे. या दोन्ही संघटनांमध्ये राडा झाल्याचं दिसून आलं. ताजलँड हॉटेलमध्ये भाजपच्या प्रतिनिधींना जाब विचारण्यासाठी स्वतः अनिल परब त्या ठिकाणी आले. हॉटेलमध्ये जाण्यासाठी अनिल परबांना पोलिसांनी अटकाव केला. त्यानंतर अनिल परबांचा रुद्रावतार पाहायला मिळाला.
आणि जबरदस्तीने झेंडा बिंडा काढायचा प्रयत्न केलेला आहे. मला मॅनेजमेंटला जाब विचारायला जायचं आहे. ज्या वेळेला आमचा झेंडा त्या लोकांनी आतमध्ये कधी लावायला दिला नाही, आज ते लोक आतमध्ये झेंडा त्यांना लावायला देतात, त्या लोकांना आतमध्ये जायला देतात का? तर भेंचे ते लोक सत्तेत बसलेत म्हणून मला त्यांना जाब विचारायला जायचं आहे. आतमध्ये त्या लोकांना जाऊन मला विचारायचं आहे की अशा प्रकारची कारवाई त्या लोकांनी का केली आणि कुठल्या कायद्याने केली.
कोणत्याही परिस्थितीत मी माझ्या कार्यकर्त्यांना अडवू शकत नाही, असं म्हणत त्यांनी पोलिसांना जाब विचारला. भाजप नेत्यांशी चर्चा करण्यासाठी फक्त अनिल परब आणि इतर काहीच लोकांनी जावं असं पोलिसांनी सांगितलं. त्याला अनिल परबांनी विरोध केला. माझ्यासोबत किमान 25 लोक मी आतमध्ये घेऊन जाणार, सत्तेत आहेत म्हणून यांना इतका माज आलाय का, असं म्हणत अनिल परबांनी संताप व्यक्त केला.
इतके वर्ष माझी युनियन इकडे या बाजू इकडे आहे, केवळ सत्तेमधले लोक आहेत म्हणून त्यांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय. मग रस्ता आमच्या हातात आहे. हे लोक कसे बाहेर येतात ते मी बघतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तुम्हाला एक तर मला एक तर आतमध्ये मी जायला घेऊन जाणार, नाहीतर त्या सगळ्यांना बाहेर बोलवा इकडे रस्त्यावरच काय तो त्यांचा फैसला करून टाकतो आज.
थांबा, थांबा, थांबा. नाही बघा, आपल्या वकील आपल्या एक आपल्याला सिस्टमला आपल्याला मी
मी शिष्टमंडळ नाही, माझ्याबरोबर जेवढे लोक आहेत, जेवढ्या हॉटेलच्या लोकांना आहेत, मला किमान 25 लोक तरी मी आतमध्ये घेऊन जाणार.
आपलं एवढं आपल्या पण आपल्याला माहिती आहे ना, आपल्या सिस्टममध्ये आपण जाऊ शकतो ना, आपण आपल्यासोबत चर्चा करायला काय असेल बोला, सगळ्यांना जाऊ शकतो.
मग तुम्ही नाही, मग त्यांना घेऊन या बाहेर. शिष्टमंडळ कशासाठी मला सांगा ना, कशासाठी शिष्टमंडळ? काल साला अख्खे सगळे लोक आतमध्ये गेले तेव्हा तुम्ही त्यांना विचारला प्रश्न? काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्यांना कधी?
कोणी आमच्या कोणी तक्रार नाही केली आपल्या कोणी.
अरे मग तुम्हाला आज कोणी बोलवलंय?
अरे आपण सगळे इथे नाही ना, आम्हाला थोडं आलं आम्हाला.
मी बोलवलंय? मग मी नाही बोलवलं ना तुम्हाला, तुम्हाला ज्यांनी बोलवलंय त्यांना विचारा. मला इथे येण्याचा अधिकार आहे, मला आतमध्ये जाण्याचा देखील अधिकार आहे. तुम्हाला मी बोलवलेलं नाहीये, तुम्ही आलात कशासाठी?
परब साहेब, आपल्याला आत्मजारमध्ये कोणी अडवणार नाही, फक्त आपल्यासोबत नाही का, आपल्यासोबत यांचे दोन चार प्रतिनिधी घेऊन आपण जाऊ शकतो आतमध्ये.
मग मला शिष्टमंडळ आतमध्ये 2-4 प्रतिनिधीने नाही होणार आहे.
25 लोक जाणार.
काल ऐका, काल ज्या पद्धतीने त्या लोकांना आतमध्ये घेऊन सगळं स्वागत केलं ना, तेव्हा कोणी विचारलं नाही की का त्या लोकांना आतमध्ये घेतलं. त्यांचं त्यांचं ते सगळं बरोबर चाललंय का? ते लोक मंत्रीमध्ये बसलेत म्हणून मग मला का आतमध्ये नाही सोडणार?
भारतीय कामगार सेनेच्या कार्यकर्त्यांना फसवून भाजपच्या अखिल भारतीय कर्मचारी संघामध्ये घेत जात असल्याचा आरोप शिवसेनेने केला. कामगारांना फसवून त्यांच्या सह्या घेण्यात आल्याचा आरोप अनिल परब यांनी केला. त्यानंतर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच गोंधळ घातला.
मारता था उसको मैं.
गेटवर प्रायव्हेट बाउन्सर होते साहेब पूर्ण, आणि तेच आम्हाला पहिले क्रॉस करत होते, पोलीस बोलत होते नीट.
ते कोण रेंजर बिंजर आम्हाला माहित नाही. आम्हाला कळतं आमच्या आई बहिणीला कोणी शिव्या घातल्या ना, मग तो कोण पण असू दे वेंचर, त्याला सोडणार नाही आम्ही.
भोसडीत गेले रेंजर बिंजर,
आम्ही सगळे जेल काढून आलेलं आहे, असंच नाही आलेलं आहे.
कळलं ना?
अरविंद, अच्छा आता असं ठरलं.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया comment बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.